मल्लेवाडी येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त 15 ऑगस्टचे औचित्य साधून मल्लेवाडी येथील शाळांमध्ये वह्यांचे वाटप. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त संयुक्त मातंग समाजाच्या वतीने 15 ऑगस्टचे औचित्य साधून मान्यवरांच्या हस्ते वह्यांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास मल्लेवाडी गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच सोसायटी चेअरमन, सदस्य, तंटामुक्ती अध्यक्ष, पोलीस पाटील, ज्येष्ठ नागरिक, माजी सैनिक, माजी विद्यार्थी, त्याचबरोबर सर्जेराव भंडारे, शिवाजी भंडारे, महादेव भंडारे, शशिकांत भंडारे, सुजित भंडारे, नागेश भंडारे, पंकज भंडारे, प्रशांत भंडारे, रघुनाथ भंडारे, शुभम भंडारे, नेताजी भंडारे महाराज, संग्राम भंडारे, अमोल साठे, माणिक लोखंडे, राजाराम भंडारे, अभि भंडारे, जीवा भंडारे, ग्रामपंचायत सदस्य रामभाऊ भंडारे, सुनील भंडारे, शीतल भंडारे, खंडू भंडारे इत्यादी उपस्थित होते. यावेळी बोलताना राहुल भंडारे म्हणाले,
15 ऑगस्ट निमित्त साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त 15 ऑगस्टचा औचित्य साधून मातंग समाजाच्या वतीने या ठिकाणी बेघर वसाहत शाळा अ व ब, जिल्हा परिषद शाळा मराठी व मल्लेवाडी हायस्कूल मल्लेवाडी या ठिकाणी मातंग समाजाच्या वतीने वह्या वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, सरपंच, उपसरपंच, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व सर्व संचालक व गावातील सर्व माजी सैनिक, वरिष्ठ ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. समाजाच्या वतीनं सर्वांना 15 ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच आमच्या जयंती कमिटीचे अध्यक्ष सर्जेराव भंडारे व उपाध्यक्ष शिवाजी पितांबर भंडारे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.